महाराष्ट्र शासनाने नुकताच एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून, राज्यातील सर्व सरकारी व निमसरकारी कार्यालयांमध्ये मराठीतच संभाषण करणे अनिवार्य करण्यात आले आहे. या संदर्भात राज्य सरकारने अधिकृत परिपत्रक जारी केले असून, हा नियम लागू न करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाणार आहे. या निर्णयानुसार सरकारी व निमसरकारी कार्यालयातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी नागरिकांशी संवाद साधताना मराठी भाषेचा वापर करणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील स्थानिक नागरिक, विविध सरकारी विभागांमध्ये येणारे अर्जदार तसेच कोणत्याही शासकीय सेवांसाठी येणाऱ्या लोकांशी मराठीतूनच संवाद साधला जावा, असा स्पष्ट आदेश देण्यात आला आहे. परदेशी नागरिक किंवा महाराष्ट्राबाहेरील अशा राज्यातील लोक जे मराठी भाषिक नाहीत, त्यांच्यासाठी हिंदी अथवा इंग्रजी भाषेत संवाद करण्याची मुभा राहील. मात्र अन्य सर्व प्रकरणामध्ये मराठीतच व्यवहार करावा लागेल. हा नियम लागू केला गेला आहे. तर तुम्हाला हा नियम योग्य वाटतो का? आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि अशाच नवीन नवीन अपडेट्ससाठी आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.